वाढ बाया वाढ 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 लवकर, आधीच नुकसान करून ठेवलंच राहते.
हा दाव बांधलं होतं की का करावं मग?
अगं नीट बांधायचं ताय ग, नाही तार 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 बांधायचं.
मग तुम्ही बांधायच भाऊजी, नाही तुम्ही बांधायची, तुम्हाला येत नव्हतं बांधायला.
भाकरी केली नाही का?
अरे गाडीचं काटमोर असते का
कशाला भाकरी केली?
काय काय
तसलं काटमोर हिनं बांधल्यामुळं ती लांडग्यान दाव तोडलं बघ बारक.
त्या दिवशी डमडमात तुम्हाला घ्या म्हणलं होतं दावी, तिच्यावर का बितारताय?
हा दोघांना नको वाटतंय काय सकट करायला,
अगं ताई तार
काय काय देणार नाही आम्ही भरायचं.
तर बघायचं.
तार ही करायची नाही, झोपताना मला सांगायचं मी बांधलं असतं.
हा मग तुम्हाला बांधायचं.
आता
आता तुमच्या तुम्ही बांधून झोपा, आता माझ्यावर काय येऊन देऊ नका.
नाही तर मी
बापू जेव की.
काय करायचं, मोठं नुकसान झालं आता.
बाप्पू ये जेवाय.
काय काय नुकसान झालं तर म्हणून बोलून येतंय का?
बरं मग परत येत नाही, बराबर आहे.
मित्रांनो चालू आहे बघा हे जेवण बघा रानातलं असं. आज वांग्याची भाजी आहे. तू जेवली का?
जेवायचं आहे ना का?
जेव.
जेव्हा आता टेन्शन घेऊ नको, आता गेलेलं ती काही येत नाही आता.
झालेलं झालेलं झालं आता काय, इथनं पुढं तर नीट साव सावधानी करा.
आता दोन तारा मोठं दाव चांगलं बांधू,
आता मी त्याकडे बघतच नाही, तुम तुम्ही का तसलं बघा.
नाही आता माझी मी बांधतो आता.
हम्म
तू वाघराकडे जाऊ नको आता,
नाही वाघरकडे जात,
काम वाचलं तेवढंच आमचं.
माझं काम वाचलं.
काय वाचाय ना बघ. अगं
आव पर काय मुद्दाम काय आम्हाला नाही वाटतं काय उगाच आणता उगं दुसऱ्या वणीचं
माणसाला
पाच सहा हजार रुपये नुकसान झालं.
का आम्हाला आनंद झालाय गेलंय करडू म्हणून.
जाऊ आता झालं झालं.
मला नाही जेवायचं जेवा,
मम्मीला नाही जेवायचं.
मी मागा पोरांसंग खाल्लंय.
डोक्याला टोपी घाला आणू,
बापू तू जेव एकदा थोडं, फक्त दूधच प्यालायस तू.
हा ना कुत्र्याला भाकर टाकली का?
आणूची टोपी मी घातली.
<laughs> तुमच्या टकोरीला बसते का तरी?
खा नो खा हा ना खा.
बाप्पाशी ये का इकडं.
अंग एक मांदाळ चारायला लागले या थंडीनं,
अरे लय गारवा आहे,
सगळं फुटलं हो या.
ताईचं अंग नाही होट बायकच झालं ते.
गारवा झाले का काय?
वॅसलीन लावलं नाही रात्री.
समद्याला सेपरेट सेपरेट डबे आणले ते बघा यसलींच्या, चौघाला चार, आणि त्यातले लेकरासनी करायचं.
जेवाय हवा
इथं पाणी हाय शेजार धर्माला म्हणून बरं आहे आपल्याला,
वायस पाणी मारूया जरा, फुटफुट वडतंय कोणी जरा.
सारवायचं आहे पण पाणी नाही आता. इकडं बी लाईट गेली.
हम्म सारवत त्याला बसती आठ रोजासाठी
नका सारवायला.
खाली झालं का
पाणी मार या दिवसाचं.
हम्म.
रात्रीचं गार लागते तर दिवसाचं पाणी मारूया जरा.
दिवसा पाणी मारलेलंच रात्री गार लागतं हो पुन्हा.
मग फुटफुट कधी बसायचं?
रातचं पाणी मारू.
काय येड्यागत बोलायचं.
दूध पिते का?
ह्याला मोबाईल गावला तुझा ग.
बापा राहू दे मोबाईल देतो.
अरे माझा मोबाईल कुठं ठेवला रे मी?
पायाखाली
<laughs>
लांडगेच्या आईला त्याच्या
लय जाण गेली इथं.
कुठं टपलं सुद्धा काय दिवसापासून.
इकडून एक येतंय आणि इकडून एक येतंय. ती मामा म्हणलं नाही तुम्ही.
इकडं पाट झालं होतं, पाट
अहो पाटाचं जरी आलं तरी येतंयच ना ते. तिकडं कुठं तर भुयार असेल त्यांचं.
बॅटरी एक मोठी आणूया.
आणले की बारीक झार
गार लागतंय, तोंड बाहेर काढ वाटत नाही गार.
त्या दिवशी आणली गडबडीत ताई.
मोठी आणायची, परत दुसऱ्या गेलं म्हणून दुसऱ्या कशाला ताव धरायचं. मोठी आणायची बॅटरी.
तावदारली कुठं बाया?
मग मला लांडकं दिसलं असत्या माग पळून पळून दमलो की.
हा तावदारली का मी सांगतोय नीट बांधत नाही तर मलाच म्हणते तावदारली.
एकदा धरलेला ऐकतं करू तुम्ही.
बाई शेंड्यात काढले
दिवसाच तुम्ही सोडवलं असतं.
राहू दे मरू दे, पण अजून घाल म्हणतंय.
रात्री
हात काढते शँडलचा. ताटात टाकशील ताईच्या,
साडे साडे टाक साडे
चपाती घेतो ना,
तिकडं आबाच्या ह्यात टाकशील.
काढा येते
अरे
मग सर सर मग हा
हात भरला काय ते तुमच्या ताटात?
नाही बस बस हा
नाही.
मांडी घाल.
वांगी चांगली लागते का?
होय होय.
मोठी आहे ती, पर चवीची आहे ती.
ह्याला काय टाकलंय? तेल वतलं, टमाटर चिरलं, त्या चाकून चिराय बी ना, लसूण नाही ना काय नाही.
लसूण बी नाही या.
टमाट टाकलं, मग वांग्याच्या फोड्या टाकल्या, मीठ टाकलं, चटणी हळद टाकलं आणि पाणी ओतलं.
मिरच्या तर माईंदाळे आहे त्या, पर लसूणच नाही खरडा करायला.
तरी पण बाहेर लागतंय
हम्म
बघा, तरी पण बाहेर लागतंय.
मी जरा इकडे मसराच मका बेका बघतो जरा, थोडीफार येलेली मसरा इथे बाकना मसराचा
बघा जावा.
लांब पडतोय मग का तिकडं आहे त्या खाली लावूनात नाही.
जरी कुणी तर आणाय गाडीवर तेवढी गुंटा दोन गुंटा घेऊया.
चपात बघू
आटायला लागली मसर.
अजून चपात्या द्या, पोट भरून खावा ना एवढ्या द्या म्हणून बच्चाला जरा कालवण.
असं लय जेवत रात्री लय जेवले.
तुम्हाला देऊ कालवण?
रातचं का राहिलं काय पोटात?
दूध आहे की
दूध घ्या मग अर्धी चपाती कुस करायची,
असं ती अर्धी घेतोय दूध जरा
वाट भरून जेव.
थोडं वाढते की त्या चपातीवर.
बघूया किती किती.
संध्याकाळी जेवस तर जनावर बांधस तर टाइम मुलकाच होते.
नऊ दहा वाजता जेवायला.
आणि त्या
गाड्या इथनं रस्ता आहे, पळते भरारा फुफट उठतोय.
ऊन लागायला लागलं.
बारा वाजत आले नाही का म्हणा.
थोडं ऊन थोडं काढ.
थोडं ऊन वाढवाय, थोडं ऊन वाढाय.
ते हांड्यावर काय तर झालं.
ताट काढलं काय हो मी?
ते पडायला ताट मोकळंच आहे की, ठेव त्याच्या.
हा बस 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 झालं. हांड्यावर झालं.
पडेल पडायला ताट झाक त्याच्या.
हा पाणी पाणी
दूध घ्याय नाही तुला.
घे ते तेवढं काढून काढून दूध घे.
तुम्हाला घ्या दूध.
लाडक जर आता संध्याकाळ आज संध्याकाळ ध्यानच राखत बस.
अगं मातीत भरवू नको आणू सांडशी.
ए आणो टोपी घाल.
आज ध्यानच राखत बस लांडग्या.
ध्यान राखत बसून ती इसरी पाडून येतं काय सलग येतं बे.
झोपणार नाही नाही आता झोपलं ते.
आता सुकला तर कायमच येतोय.
दोन दोन तास बारा करायला सगळे संध्याकाळी आता.
नाही बाबा, आपण तर करत नाही.
मला भ्या वाटतं रातचं.
मला तर लय बा वाट.
नाही त्याच्याकडनं मसर लांब बांधली ती का जवळ बांधायचं वाघराला घासून बांधायचं. आणो
ओके आणि
गार लागतंय त्यात पांघुरान मुंडकं वर काढू वाटत नाही. आणि इथं आहे म्हणून एवढं गबाळ आणून ठेवलंय आपण इथं.
आता दिरानं मला स्वेटर आणलं नाही, मी बाजरीन माया माझ्या हिमती स्वेटर घेणार दुधी कोण.
आणो माती घेऊन हो टोपी घाल.
जेरकिन दिलंय की दिरान तुला घालाय.
मी रतीब लावलंय, रतीब रतीब लावलं मी अर्धा लिटरचा लावलं शेजारच्या.
आता माझं जर्किंग दिलं की बाया तुला घालायला. कुठं लावलं? कुठं? होय
हम्म
कसं लिटर आहे ग?
तिथलं काय विचार नाही.
मग पाण्याला गेल्यावर त्यांना ठरवून आली तुझी.
बरीच म्हणणार कारभार करायची शिकली.
मग ना मग ते म्हणले दूध आहे का?
विचारलं असेल त्यांनी मसरा आहे ती म्हणल्या.
मी म्हणलं आहे की. मग द्या म्हणल्या.
ते लांब जात असते आणायला गावात.
गावात तिकडे जाते.
असं ते आपल्याला पाणी लोणी देते ते, आपल्याला का फुकट द्यायचं आहे का? ते म्हणते ते एवढा एक बॅलर पुरायचा नाही, अजून एखादा आणून ठेवा म्हणते ती उलट.
मग
कारभार करायचं.
हम्म अरे बाया कोणीच नाही
अबो एवढं लय नाही, थोडं आम्हाला स्वतः आम्ही निर्णय घेतलं पाहिजे ते किंवा तुम्हाला सारं इचरत बसायचं आम्ही.
मग
पाणी ताण लागली.
तरी.